माझं नाव निखिल अरुण धनोकर आहे. मी नकाशी या गावातून आलेला आहे. तरी आजकाल जे बी मराठा OBC वाद पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे, याच्यामध्ये साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा काहीच रोल नाही आहे किंवा यांचा काहीच भूमिका नाही आहे. यामुळे जे कोणी पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत साहेब, ते चुकीच्या भूमिकेत आहे. मराठा आरक्षण हे वेगळी गोष्ट आहे, OBC आरक्षण हे वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे सामंजस्य घडवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. मी त्यांचा धन्यवाद मानतो साहेब. ठीक आहे, नमस्कार.
आणखीन एक प्रश्न, जो आता हे माळी समाजची भूमिका काय बाळासाहेबांना लोकसभा निवडणूक आहे?
माळी समाजाची भूमिका बाळासाहेबांना निवडून देण्याची आहे पूर्णपणे आणि निवडून देतीलच, कारण की जे वंचिताला न्याय देण्याचं काम आहे ते पूर्णपणे बाळासाहेब करत आहेत आणि प्रत्येक भल्या भटक्या माणसांना ते निवडून मतलब त्यांना एक प्रतिनिधित्व देत आहेत प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे जसं बाळासाहेब त्यांचं जी भूमिका आहे ते त्यांच्या ठिकाणी व्यवस्थित आहे. धन्यवाद दादा.
कसं आहे की बाळासाहेब या जिल्ह्यात आल्यापासून बहुजनाचं राजकारण सुरू झालेलं आहे आणि 84पासून आहे मी त्यांच्यासोबत आहे. मी आलेगावचा काळपांडे आहे. ललित ट्युटोरियल ललित काळपांडेचे वडील आहे मी आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांना मोठं नाव कमावलं आहे. ते बाळासाहेबच त्यापासून आहे.
आपल्यासमोर हे सर्व सादर करू शकतो आहे, कारण माझ्या सर्व गुरुजनांकडून जे शिकलो आहे,
त्यांचेच मतदार आहे.
जो मराठा OBC वाद आहे सुरू,
त्या वादाशी बाळासाहेबाशी काही संबंध नाही.
घरच्यांचा प्रतिसाद, त्यांची अनुमती, त्यांचे आशीर्वाद, सर्व मार्गदर्शकांचे आशीर्वाद आणि
बाळासाहेब आणि तो वाद त्याचा काही संबंध येत नाही.
तुम्ही बाळासाहेबांना ऐकायला लागलात का?
जे सर्व लोक यासाठी मला नेहमी उत्स्फूर्त करत राहतात, प्रतिसाद, चांगला प्रतिसाद देऊन एक प्रेरणा देत राहतात.
बाळासाहेबांना ऐकायला लागलो आहे. आणि या लोकसभेत त्यांना भरघोस मतं मिळावी
या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा यांच्यामुळे हे सर्व सादर करू.